Hi friends, Prerna's Homemade recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोकणातील पारंपरिक पदार्थ आणि नारळाच्या रसातील मऊ लुसलुसीत Shirwale कसे बनवायचे ते बघणार आहे. हे जास्त करून मालवणमध्ये जास्त प्रमाणामध्ये केलेले दिसून येतात. मालवणी स्पेशल स्वीट डिश आहे ही. चला तर आपण recipe ला सुरुवात करूया. इथं कढईमध्ये मी 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. आणि यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप यासाठी घालायचं आहे की यामुळे पिठाला चांगली चकाकी येते आणि Shirwale छान असे मऊ आणि लुसलुशीत होतात. त्यासाठी आपल्याला अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि इथं 1 कप मी तांदळाचे पीठ घालून घेतलेलं आहे. आता हे चांगलं आपल्याला हलवायचं आहे. आपण मोदकाची उकड कशी काढतो त्याच प्रकारे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे आपण चांगलं 2 मिनटं हलवून आता गॅस बंद करून आपण इथं हे 2 मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत आणि चांगलं वाफेवरतीच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथं ही 2 मिनटं झालेली आहेत. इथं उकड चांगली शिजलेली आहे. आता आपण हे परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि हे गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि हाताला चटका बसू नये म्हणून आपण सुरुवातीला थोडंसं वाटीच्या पाठीमागच्या साईडने आपण मळून घेणार आहोत. म्हणजे जे यामध्ये थोडेसे असे जे पिठाबिटाचे असे थोडेसे कण राहिलेले असतील ते मिक्स होऊन जातील, गाठी वगैरे जे असतात ते मिक्स होऊन जातात. आणि आपण आता हाताला थोडंसं पाणी लावून या हातानेच आपण मळून घेणार आहोत. थोडं थोडं हाताला पाणी लावून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जसं आपण मोदकासाठीच करतो ना तसंच सेम आपल्याला हे करायचं आहे. पीठ एकदम मऊ होईपर्यंत आपल्याला हे चांगलं मळून घ्यायचं आहे. तर इथं आपलं हे पीठ चांगलं असं मऊ झालेलं आहे आणि आता आपण त्याचे छोटे छोटे असे गोळे बनवणार आहोत. असे लांब लांब गोळे बनवायचे आहेत आपल्याला.
आता 4 आपण छोटे छोटे असे गोळे बनवून घेणार आहोत. इथं गोळे आपले हे बनवून झालेले आहेत. आणि आता हे माझ्याकडे जाळ्या आहेत दोन, एक छोटी जाळी आहे आणि एक मोठी जाळी आहे. मी छोट्या जाळीमध्ये हे करणार आहे Shirwale. आता आपण हे साचा आहे माझ्याकडं, या साच्याला आपण याच्यामध्ये ही छोटी बारीक जाळी आपण घालून घेतलेली आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं मोठ्या जाळीमध्ये पण तुम्हाला करायचं करू शकता. आता हे माझ्याकडं इडलीचं पात्र आहे, त्याच्यामध्ये ते डिशनं मी आता थोडं तेल लावून घेणार आहे सगळ्या. तुम्ही डायरेक्ट मोदकासाठी चाळणीमध्ये पण हे केळीचं पान वगैरे ठेवून डायरेक्ट करून उकड काढले तरी चालते. आता हे माझ्याकडं इडलीचं पात्र आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये करून घेणार आहे. आता आपण साच्याला पण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आतून, म्हणजे आपले Shirwale हे छान पडतात. आणि कोकणामध्ये कसं मोठी मोठी अशी लाकडाचे साचे असतात, त्याच्यामध्ये हे बनवलेले जातात. आता इथं माझ्याकडं तसेच तसा साचा नाही आहे, त्यामुळे आपण हे ह्या साच्यामध्ये पाडून घेणार आहोत छोट्या. आता हे आपण सगळे करून घेणार आहोत, असे पाडून घ्यायचे आहेत. सगळ्या पात्रामध्ये आपण हे असं करून घेणार आहोत. आता इथं आपले हे सगळे करून झालेले आहेत, बघू शकता किती छान झालेले आहेत. आता आपण हे स्टीम करून घेणार आहोत. तर इथं आपल्या इडली पात्रामध्ये पाणी थोडं गरम झालेलं आहे आणि 7 ते 8 मिनिटासाठी आपण हे शिजवून घेणार आहोत. जसं आपण मोदकासाठी करतो ना तसंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि वर झाकण लावून आपण 7 ते 8 मिनिटं हे शिजू देणार आहोत. आता इकडं हे आपण शिजायला ठेवलं तोपर्यंत आपण नारळाचा रस बनवून घेणार आहोत. तर इथं मी 3 वाट्या नारळ घेतलेला आहे किसून.
आणि यामध्ये थोडंसं आपण जिरं घालून घेणार आहोत, थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि गरम पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला इथं. गरम पाणी घातल्यामुळे नारळाचा रस असा चांगला निघतो. आणि थोडीशी हळद घातली आहे, हळदीमुळे कलर छान येतो. तुम्ही जर केसर इलायची सिरप वापरत असाल तर हळद नाही घातली तरी चालेल. मी इथं वापरलेलं नाही आहे, त्यामुळे मी इथं थोडीशी हळद वापरलेली आहे आणि मिक्सरला पण हे फिरवून घेतलेलं आहे. आता पातेल्यावरती आपण गाळणी ठेवून त्याच्यावरती कॉटनचं स्वच्छ धुतलेलं कापड आपण घालून घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपण हे गाळून घ्यायचं आहे. तुम्ही गाळणीने पण नुसतं गाळून घेऊ शकता, पण त्याच्यामध्ये असे बारीक बारीक कण हे त्याच्यामध्ये पडले जातात खाली, त्यामुळे नारळाचा रस आपला चांगला होत नाही. त्यामुळे आपण हे कॉटनच्या कापडाने चांगलं असं गाळून घ्यायचं आहे. आणि हीच प्रोसेस आपल्याला एकदा दोनदा करायची आहे, जास्त वेळा हे करायचं नाही आहे. आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं नाही, नाहीतर मग तो रस बेचव होतो, पूर्ण पातळ होतो. त्यामुळे आपल्याला हा रस थोडासा घट्टच असा करून घ्यायचा आहे. तुम्ही तो किस मिक्सरला 2 किंवा 3 वेळाच फिरवू शकता, थोडंसं गरम पाणी घालून. आता मी एकदा अजून फिरवून घेणार आहे आणि परत थोडंसं आपण गरम पाणी घालून हे फिरवून घ्यायचं आहे. जेवढा यामधून निघेल ना तेवढा आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता इथं आपला एवढा रस तयार झालेला आहे नारळाचा. आणि यामध्ये आपण आता एका वाटीला थोडासा गूळ कमी आहे एवढा आपण गूळ घालून घेतलेला आहे, म्हणजे पाऊण वाटी गूळ आहे. तुम्ही अर्धी वाटी पण गूळ घालू शकता. थोडंसं वेलची पावडर घातलेली आहे 1 चमचा आणि मीठ घालून घेतलेलं आहे थोडंसं. आपण सुरुवातीला पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे जास्त मीठ घालून घ्यायचं नाही, थोडंसंच मीठ घालायचं आहे. आणि हा गूळ आपल्याला चांगला असा विरघळून घ्यायचा आहे. हा विरघळेपर्यंत आपल्याला चांगलं असं हे हलवून घ्यायचं आहे.
इथं आपला नारळाचा रस तयार झालेला आहे. आता जे आपण स्टीम करायला ठेवलं होतं Shirwale, ते पण छान असे स्टीम झालेले आहेत. बघू शकता असे पांढरे शुभ्र असे झालेले आहेत. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊ. हे केळीच्या पानामध्ये वगैरे असं काढून घेतात, म्हणजे असं ताटाला खाली चिकटतं, त्यामुळं हे केळीच्या पानावरती असं काढून घ्यायचं. छान असे हाताला पण हलके लागायला लागले, एवढे आपले हे छान शिजले गेलेले आहेत. आता हे आपण बाकीचं पण करून घेणार आहोत. इथं हे आपले Shirwale हे तयार झालेले आहे. आता कपामध्ये आपण नारळाचा रस घेणार आहोत. तर इथं आपली कोकणातील पारंपरिक पदार्थ आणि नारळाच्या रसामधली मऊ लुसलुशीत अशी Shirwale तयार झालेले आहेत. तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा. मी हे पहिल्यांदाच केले होते, पण खूप छान आणि टेस्टी अशी हे Shirwale झाले होते. तुम्ही पण हे नक्की ट्राय करा. आणि कशी वाटली माझी recipe, आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.